कोण म्हणतं स्त्री फक्त घरच सांभाळू शकते, पण मी घर सांभाळून, माझं लहान बाळ सांभाळून ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती चांगलं वर्क करत आहे आणि घर बसल्या चांगली इन्कम घेत आहे. मी फक्त घरच नाही तर पाहू शकता मी आज रानात आलेली आहे भरणं करण्यासाठी. माझे हजबंड इथं कामाला आहेत, त्यांचं कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्यामुळं माझं घरचं काम उरकलं, त्यामुळं म्हटलं चला रानात मी भरणं करते, तुम्ही तुमचं काम करा. आपणही थोडीशी नवऱ्याला हेल्प केली पाहिजे, त्यामुळं आपल्याला नवरा पण आपल्या प्रत्येक सुखदुःखात साथ देतो, कारण का आपण जेवढं त्यांना साथ देऊ तेवढ्यापेक्षा दुप्पट ते आपल्याला सपोर्ट करत असतात. मी हे घरचं काम आणि हे सगळं पाहून माझं आर्थिक परिस्थिती अशी आहे की मी घराबाहेर तर कुठं जाऊ शकत नाही लहान मुलामुळं, त्यामुळं मी आता घरचं पाहून आपल्याच मोबाईलचा वापर करून एका ई-लर्निंग प्लॅटफॉर्मवरती वर्क करते. इथं आपल्याला डिजिटल स्किल शिकवले जातात, त्याचा मला खूप फायदा झाला आहे. मी जेव्हा Bilinainor Dreemsमध्ये जॉईन केलं तर त्याच्यानंतर माझ्यामध्ये खूप असे बदल घडायला सुरुवात झाली. मला कॅनवा मास्टरीबद्दल काहीच माहीत नव्हतं, पण मी घर बसल्या माझ्याच मोबाईलवरती चांगलं कॅनवा डिझाईन करायला शिकले. सोबत ChatGPT आपल्या मोबाईलमध्ये असून मला त्याचा वापर कसा करायचा हेही माहीत नव्हते, पण ह्या प्लॅटफॉर्मवरती मला ChatGPTचा वापर करून आपलं काम किती सोपं होऊ शकतं याची माहिती मिळाली. तर ह्या प्लॅटफॉर्मवरती नुसतं ChatGPT नाही तर असे प्रत्येक वेगवेगळे 22 स्किल आपल्याला या प्लॅटफॉर्मवरती शिकायला भेटतात. आणि सर्वाधिक म्हणजे खासियत अशी आहे की या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला पर्सनल मेंटरशिपसुद्धा दिली जाते, ते फक्त ह्याच प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध आहे आणि प्रत्येक कोर्सचे सर्टिफिकेट देखील तुम्हाला या प्लॅटफॉर्मवरती दिले जाणार आहे. तर वाट कसली पाहताय? तुम्हाला जर बिझनेसबद्दल माहिती हवी असेल तर मला मेसेज करा, खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला या बिझनेसबद्दल माहिती देईल. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, कारण काही महिला अशा आहेत की ज्या घराबाहेर पडू शकत नाही आणि घरी बसून कामाच्या शोधात आहे, तर त्यांना पण ह्या व्हिडिओमधून हेल्प होईल आणि त्यांना काम करायचं आणि ते सुद्धा घरी बसून हे काम करू शकतात. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.